एकवटलेले आहेत. हा रास्ता रोको या ठिकाणी शांतताप्रिय होईल. आणि समाज बांधवांना विनंती आहे, जिथं कुठं असतील त्यांनी जागेवरती बसून घ्यायचंय, जिथं कोणी रास्ता रोको केलाय. आणि मेंढपाळ बांधव जे कोणी असतील त्यांनी आपल्या मेंढ्या घेऊन या ठिकाणी यायचंय. आपले जे काही मेंढपाळ बांधव असतील त्यांनी मेंढ्यांना घेऊन या ठिकाणी यायचंय. कोणतंही वाहन या ठिकाणी सोडण्याचा प्रयत्न करू नये किंवा जाऊ नये. अतिशय शांततेच्या रीतीने या ठिकाणी आमचा समाज या ठिकाणी आंदोलन करत आहे. पुनश्च एकदा सर्वांना विनंती आहे, हा रास्ता रोको जो आहे तो सकल धनगर समाजाच्या हक्काच्या आरक्षणासाठी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तमाम समाज बांधवांना विनंती आहे, इतरत्र जो काही समाज आपला फिरत आहे, समाज बांधव दिसत आहेत, आपापली पोझिशन घेऊन या ठिकाणी रास्ता रोकोला थांबायचं आहे. येळकोट येळकोट मोठ्यानं घोषणा द्यायची आहे. येळकोट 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 येळकोट.
सर्वांना विनंती आहे, आपल्या मल्हार सैनिकाला विनंती आहे, सर्वांनी ग्राउंड करून चौकामध्ये बसायचं आहे. आपल्या काही मल्हार.